बातमी लातूरमधून आहे. लातूरमध्ये जय महाराष्ट्राच्या बातमीचा दणका पाहायला मिळतो, कारण शासकीय नोकरीचा आमिष दाखवून लातूरमधील आठ तरुणांना तब्बल सत्तेचाळीस लाख वीस हजारांचा गंडा घालणारे चार आरोपी मागच्या तीन महिन्यांपासून लातूर पोलिसांना सापडत नव्हते. परंतु जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीनं ही बातमी प्रसारित केली आणि त्यानंतर पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं. अखेर गांधी चौक पोलिसांनी सातारा जिल्ह्यातून कराड इथून राधिका पन्हाळे आणि मुकुंद पन्हाळे या दोन आरोपींना तात्काळ अटक केली आहे. लातूरच्या न्यायालयानं त्यांना एकोणीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असली त्यामुळे आता लातूरमध्ये जय महाराष्ट्राच्या बातमीचा मोठा इम्पॅक्ट सध्या पाहायला मिळतोय. दरम्यान या फसवणुकीच्या मोठ्या गुन्ह्याचा तपास करणाऱ्या गांधी चौक पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांशी बातचीत केली जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी अजय घोडके.
शासकीय नोकरीचा आमिष दाखवून जवळपास लातूरमधल्या आठ तरुणांना सत्तेचाळीस लाख वीस हजारांना गंडा घातल्याची एक धक्कादायक घटना तीन महिन्यापूर्वी लातूरमध्ये घडली आणि त्या संदर्भातला गुन्हा लातूरच्या गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला होता. परंतु तीन महिन्याच्या नंतर सुद्धा आरोपी या ठिकाणी सापडण्यासाठी त्या ठिकाणी यश येत नव्हतं. परंतु जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने या संदर्भातली वृत्तमालिका दाखवल्याच्या नंतर पोलीस तपासाला गती आली आणि आता यातले जे चार पैकी दोन आरोपी आहेत ते दोन आरोपी पकडण्यामध्ये लातूरच्या गांधी चौक पोलिसांना यश आलेलं आहे. त्या संदर्भातला तपशील आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत तपास अधिकारी स्वतः एपीआय करे साहेब आहेत. साहेब, नेमकं काय घटनाक्रम आहे, कशा पद्धतीनं हा एवढा मोठा गुन्हा घडला?
या पोलीस स्टेशन गांधी चौक येथे फिर्यादी संकेत दळे व इतर सात लोकांची फसवणूक केल्याने गुन्हा दाखल होता. तरी गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अमोल तांबे साहेब, तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री समीर सावळे साहेब, तसेच माननीय पोलीस निरीक्षक श्री रेजितवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गुन्ह्याचा तपास करत होतो. गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही पथक रवाना झाले वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली. त्यानंतर आम्ही कराड येथे जाऊन आरोपींचा शोध घेतला असता आम्हाला गुन्ह्यातील आरोपी दोन आरोपी हे मिळून आलेले आहेत. तसेच उर्वरित दोन आरोपी हे अटक करणे बाकी आहे. गुन्ह्याचा तपास हा चालू आहे. माननीय न्यायालयाने आम्हाला दिनांक एकोणावीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. तर गुन्ह्याचा तपास चालू आहे, रिकव्हरी झालेला नाही त्याच्यामध्ये, तर तपास चालू आहे.
तरुणांना जो गंडा घालून जी रक्कम त्या ठिकाणी पळवण्यात आली त्याची रिकव्हरी नेमकं पोलीस कशा पद्धतीने करतात हे पाहणे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. परंतु आता जर आपण पाहिलं तर लातूरमध्ये या प्रकरणामध्ये जय महाराष्ट्राच्या बातमीचा मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळतोय, कारण याच बातमीमुळे पोलीस तपासाला मोठी गती मिळाली आणि दोन आरोपी मात्र पोलिसांच्या ताब्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अजय घोडके, Jai Maharashtra news, Latur.